मित्रांनो नमस्कार. गेला एक महिना ज्या यादीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं आणि प्रत्येक जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं होतं ती पालकमंत्र्यांची यादी सध्या आपल्यापर्यंत पोहोचली. बघूया कोण आहेत महाराष्ट्राचे छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस पालकमंत्री. पालकमंत्र्यांची नवीन महाराष्ट्राची यादी आज झाली आहे जाहीर. त्यामध्ये पंकज भोयर वर्धा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, माधुरी मिसाळ यांच्याकडे वाशिम, इंद्रनील नाईक यांच्याकडे देखील वाशिम, दोघांपैकी एकांचं नाव या ठिकाणी जाहीर होत आहे. बाळासाहेब पाटील यांना लातूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पहिल्यांदाच मिळत आहे. ही चार महत्त्वाची नावं. त्यानंतर भरत गोगावले रायगड जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्याकडे पहिल्यांदा दिल्यामुळे त्यांना लॉटरी लागली. सिंधुदुर्ग नारायण राणेचे पुत्र नितेश राणेंना सिंधुदुर्ग, उदय सामंत रत्नागिरी तिसऱ्यांदा पालकमंत्रीपद, जयकुमार गोरे यांना पहिल्यांदाच सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी मिळाली. त्यानंतर आशिष जयस्वाल हिंगोली जिल्हा, दादा भुसे दादा भुसेंना त्यांचा नाशिक जिल्हा पहिल्यांदा मिळतोय. गणेश नाईकांना ठाणे जिल्हा वगळता त्यांना पालघर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात येत आहे. गणेश नाईक पालकमंत्री पालघरचे, मेघना बोर्डीकर परभणी, माणिकराव कोकाटे अकोला, नाशिकची असून त्यांना अकोल्याला पाठवलं आहे. आकाश फुंडकर बुलढाणा, नरहरी झिरवाळ चंद्रपूरचं पालकमंत्रीपद, जयकुमार रावल धुळे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद रावलांकडे गेल्याने सध्या ही महत्त्वाची नावं त्यांचा जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात त्यांना पालकमंत्रीपद दिलेत. त्यानंतर संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर, अतुल सावे संभाजीनगर, दोघांपैकी एकाचं नाव इथे फिक्स होणार आहे. गुलाबराव पाटील पहिल्यांदा, दुसऱ्यांदा पुन्हा एकदा जळगाव जिल्हा, संजय राठोड यांच्याकडे पुन्हा एकदा यवतमाळ जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळताना दिसत आहे. त्याचनंतर चंद्रकांत पाटील अमरावती, गिरीश महाजन त्यांना लातूर, योगेश कदम मुंबई शहर आणि मंगलप्रभात लोढा यांच्याकडे मुंबई उपनगराची जबाबदारी देण्यात सध्या निश्चित झालं आहे. त्यामुळे ही महत्त्वाची नावं मुंबईसाठी निश्चित आहेत. त्याचवेळी शंभूराज देसाई सांगली, शिवेंद्रराजे भोसले साताऱ्यामधून पहिल्यांदाच शिवरायांच्या घरात हे पद मिळतं आहे पालकमंत्रीपद. हसन मुश्रीफ कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आणि त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील अहिल्यानगर त्यांना तिसऱ्यांदा नव्हे तर पाचव्यांदा हे पद मिळतं आहे. त्याचवेळी अजित पवार बीड आणि पुण्याची जबाबदारी पवारांकडे, चंद्रशेखर बावनकुळे नागपूर, धनंजय मुंडेंकडे जबाबदारी बीड सोडता धाराशिव जिल्हा त्यांच्याकडे देणार अशी महत्त्वाची चर्चा वतीने दिला गेला. गडचिरोली ठाणे एकनाथ शिंदेकडे गडचिरोली आणि ठाणे दोन्ही जिल्हे आहेत. मित्रांनो, म्हणजेच ही महाराष्ट्राची महत्त्वाची यादी पालकमंत्र्यांची. हे आता असतील महाराष्ट्राचे विद्यमान आणि होणारे पालकमंत्री. यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया आम्हाला आमच्या चॅनलवरती द्या. धन्यवाद.